कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
18,000 शाळा बंद पडण्याची शिक्षक संघटनांना भीती आहे. मानवांना धुणारी वॉशिंग मशीन विक्रीसाठी उपलब्ध झाली आहे. आता तत्काळ तिकिटांसाठी OTPची सक्ती केली आहे. नवीन कामगार कायद्यांमुळे कामगार संघटना बंद होतील का? भटक्या कुत्र्यांबाबतच्या निकालाचा सर्वोच्च न्यायालयाने पुनर्विचार करण्याची मागणी केली आहे. IPL सोडून फाफ डुप्लेसी पाक लीगमध्ये खेळणार आहे. उर्मिला मातोंडकरचं रिमेकबद्दलचं विधान चर्चेत आलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 30 नोव्हेंबर, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राज्यातील शाळांच्या संच मान्यतेची. राज्यातील शाळांच्या संच मान्यतेसंदर्भात शालेय शिक्षण विभागाने काढलेल्या 15 मार्च 2024च्या शासन निर्णयातून राज्यातील बहुसंख्य अनुदानित आणि सरकारी शाळा संकटात सापडल्या आहेत. त्यात 5 डिसेंबरपर्यंत होणाऱ्या संच मान्यतेनंतर शेकडो शिक्षक अतिरिक्त ठरून राज्यातील कमी पटसंख्येच्या सुमारे 18,000हून अधिक शाळा बंद पडतील. त्यामुळे राज्यातील सरकारी अनुदानित शिक्षण व्यवस्थाच धोक्यात येईल अशी शिक्षक संघटनांनी भीती व्यक्त केली. सरकारच्या या धोरणाविरोधात राज्यातील तब्बल 12हून अधिक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनांनी 5 डिसेंबरला राज्यातील शाळा बंद ठेवण्याचा इशारा राज्य सरकारला दिलाय. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे अध्यक्ष आणि शिक्षक आमदार ज. मो. अभ्यंकर यांनी राज्यातील शाळा, शिक्षण संस्था चालक आदींना पत्र लिहून 5 डिसेंबरला सरकारच्या धोरणाविरोधात सर्व शाळांनी बंद करून सरकारपर्यंत आपला निषेध पोहोचवावा असं आवाहन केलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मानवाला धुणाऱ्या वॉशिंग मशीनची. जपानने पुन्हा एकदा जगाला आश्चर्यचकित केलंय. यावेळी रोबोट, गॅझेट किंवा AI तंत्रज्ञानाने नाही, तर अशा मशीनने जे वॉशिंग मशीन ज्याप्रमाणे कपडे धुतं त्याचप्रमाणे मानवांना धुतं. मानवी वॉशिंग मशीन आता अधिकृतपणे जपानमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्याच्या लोकप्रियतेने जगाला आश्चर्यचकित केलंय. हे चर्चेचा विषय बनलंय कारण ते जगातील अशा प्रकारचं पहिलं व्यावसायिक मानवी धुण्याचं यंत्र आहे. जपानी कंपनी सायन्सने एक मशीन लॉन्च केली आहे जी एखाद्या व्यक्तीला झोपून पूर्णपणे धुण्याची परवानगी देतं. हे एका हायटेक स्पा आणि वॉशिंग मशीनच्या मिश्रणासारखं आहे.
झाकण बंद केल्यानंतर मशीन आपोआप शरीर स्वच्छ करतं. संपूर्ण प्रक्रिया कपडे धुण्याच्या मशीनसारखीच आहे, परंतु त्यात स्पिन मोड नाही. पार्श्वभूमीत आरामदायी संगीत देखील वाजतं. कंपनीच्या मते हे मशीन केवळ शरीरच नाही तर आत्म्यालाही धुतं. ओसाका येथील वर्ल्ड एक्स्पोमध्ये प्रोटोटाईप पाहण्यासाठी आणि वापरून पाहण्यासाठी लोकांच्या लांब रांगा लागल्या होत्या. मनोरंजक म्हणजे हे मशीन आरोग्य निरीक्षण देखील देतं. असं म्हटलं जातं की ते केवळ शरीर स्वच्छ करत नाही, तर वापरकर्त्याच्या हृदयाचे ठोके, इतर महत्त्वाचे शरीर सिग्नल आणि आरोग्य प्रतिक्रियांचा वास्तविक वेळेत मागोवा घेतं. ओसाकामधील एका हॉटेलमध्ये पहिलं मशीन बसवलं जात आहे, ज्यामुळे पाहुण्यांना ते सेवा म्हणून वापरता येईल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे तत्काळ रेल्वे तिकीट बुकिंगची. तत्काळ रेल्वे तिकीट बुकिंगमध्ये वाढती गर्दी आणि गैरप्रकार आटोक्यात आणण्यासाठी पश्चिम रेल्वेने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आता तत्काळ तिकीट मिळवण्यासाठी प्रवाशाच्या मोबाईलवर आलेला OTP भरल्याशिवाय तिकीट जारी केलं जाणार नाही. त्यामुळे तत्काळ आरक्षणाची संपूर्ण प्रक्रिया अधिक सुरक्षित, पारदर्शक आणि प्रवाशांसाठी सोयीस्कर होणार आहे. हा नवा बदल 1 डिसेंबर 2025ला मध्यरात्रीपासून लागू होणार आहे. सुरुवातीला तो मुंबई सेंट्रल अहमदाबाद शताब्दी एक्सप्रेससाठीच राबवला जाईल. पुढील टप्प्यात इतर गाड्यांनाही ही प्रणाली लागू करण्याची शक्यता आहे, अशी माहिती पश्चिम रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी विनीत अभिषेक यांनी दिली. पॉडकास्टची चौथी बातमी आहे कामगार संघटनांची. नवीन कामगार संहिता कामगारांचा कामगार संघटना स्थापन करण्याचा अधिकार काढून टाकतात आणि संपावर कठोर अटी लादतात का? 90% असंघटित कामगार या संहितांच्या कक्षेबाहेर आहेत का? कामगार संहिता कामगारांसाठी किमान वेतन आणि सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करतील असा दावा निराधार आहे का? असे संदेश आजकाल सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसारित होत आहेत. त्यांनी इतका गोंधळ निर्माण केला आहे की press information bureau fact check टीमलाही त्यांच्या एक्स अकाउंटवर स्पष्टीकरण द्यावं लागलंय. PIB fact check टीमने त्यांच्या सोशल मीडिया अकाउंट Xवर पोस्ट केलंय की संयुक्त किसान मोर्चाने कामगारांना किमान वेतन आणि सामाजिक सुरक्षेची हमी दिल्याबद्दल सोशल मीडियावर फिरणारे दावे निराधार आहेत. 90% कामगार असंघटित क्षेत्रात आहेत, या संहितांच्या कक्षेबाहेर आहेत. हे संहिता कामगारांचा ट्रेड युनियन स्थापन करण्याचा अधिकार काढून टाकतात, संपावर कठोर अटी लादतात, हे दावे खोटे आहेत.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे सर्वोच्च न्यायालयाकडे केलेल्या मागणीची. भटकी कुत्री आणि रस्त्यावरच्या प्राण्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी सर्वसमावेशक दृष्टिकोन अपेक्षित आहे, परंतु सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय हा मानव व प्राणी यांच्या सहजीवनामध्ये अनावश्यक दरी निर्माण करू शकतो. न्यायालयाने आपल्या आदेशाची अंमलबजावणी स्थगित करून संविधान पीठासमोर नव्याने आणि सर्व पक्षांचं म्हणणं ऐकून घेऊन पुनर्विचार करावा अशी मागणी मुंबई युवक काँग्रेसच्या अध्यक्षा झीनत शबरीन यांनी केली आहे. देशभरातील प्राणीप्रेमींनी हजारोंच्या संख्येने सर्वोच्च न्यायालयाला पत्र पाठवले आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. दक्षिण आफ्रिकेचा माजी कर्णधार फाफ डुप्लेसी 14 वर्षात प्रथमच यंदाच्या IPLमध्ये खेळणार नाही, परंतु त्याने त्याचवेळी पाकिस्तान लीगमध्ये खेळण्याचा निर्णय जाहीर केलाय. फाफ डुप्लेसीने 2012मध्ये चेन्नई संघात दाखल होऊन IPLमध्ये पदार्पण केलं होतं. 14 वर्षांनंतर प्रथमच मी IPLच्या लिलावातून माझं नाव मागे घेतलंय. माझ्यासाठी हा मोठा निर्णय होता. माझ्या क्रिकेटमधील प्रवासात IPLचा मोठा वाटा होता. भविष्यात पुन्हा संधी मिळाली तर पुन्हा IPLमध्ये यायला आवडेल. क्रिकेट विश्वातील दिग्गज आणि महान खेळाडूंसह IPLमध्ये खेळण्याची संधी मिळाली हे माझं भाग्य आहे. वयाच्या 41व्या वर्षी आता मी नवा विचार करायचा प्रयत्न करतोय, त्यामुळे मी पाकिस्तान लीगमध्ये खेळण्याचा निर्णय घेतलाय. IPLच्या कालावधीतच ही स्पर्धा होणार आहे, असं म्हणत त्याने एक्सवरून आपलं मत मांडलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे उर्मिला मातोंडकरच्या एका वक्तव्याची. पुन्हा प्रदर्शित झालेल्या चित्रपटामुळे उर्मिलाच्या आठवणी ताज्या झाल्या आहेत. तिला मिळालेला प्रेक्षकांचा प्रतिसाद पाहून ती आनंदी आहे. रंगीलाच्या रिमेकबाबत विचारलं असता उर्मिलाने मनमोकळेपणाने तिचं मत व्यक्त केलं. कोणत्याही भूमिकेवर अतिप्रेम करणं किंवा त्याबद्दल हट्ट धरणं चुकीचं असल्याचं तिने स्पष्ट सांगितलं. चित्रपट प्रदर्शित झाल्यावर तो केवळ कलाकाराचा राहत नाही तर प्रेक्षकांचा होतो असं तिने नमूद केलं. त्यामुळे रंगीलाचा रिमेक कोणी करायचा ठरवला तर तो सर्वार्थाने स्वागतार्ह आहे असं उर्मिलाचं ठाम मत आहे. स्वतःच्या कामाबद्दल आसक्ती ठेवून रिमेकला विरोध करणं हे तिला बालिश वागणं वाटतं. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.